बातमी आपल्या देशातून. तामिळनाडूमध्ये अभिनेता विजय थलपती तसा नेहमी चर्चेत असतो तो त्याच्या चित्रपटांमुळे आणि त्याच्या चाहत्यांमुळे. मात्र शनिवारी तो चर्चेत आला तो त्याच्या रॅलीमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीमुळे. विजय थलपतीच्या पक्षाची करूर इथे एक रॅली आयोजित करण्यात आली होती. तिथं विजयही उपस्थित होता. रॅलीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी जमली. विजय बोलत असतानाच अचानक चेंगराचेंगरी झाली आणि तब्बल 39 जणांचा मृत्यू झाला. नेमकी चेंगराचेंगरी कशी झाली, कोण जबाबदार आहे या दुर्घटनेला, यानंतर तामिळनाडूमधलं राजकारण कसं रंगलंय पाहूया एक रिपोर्ट.
विजय थलपतीची रॅली, रॅलीत तोबा गर्दी, गदारोळात धक्काबुक्की, चेंगराचेंगरी, 39 जणांचा मृत्यू तर 50हून अधिक जण जखमी. तामिळनाडूच्या करूरमध्ये जे घडलं त्यामुळे तामिळनाडूसह सारा देश सुन्न झाला. करूरमध्ये अभिनेता विजय थलपती याच्या पक्षाची रॅली आयोजित करण्यात आली. विजय हा तामिळनाडूमधला सुपरस्टार, त्याच्या प्रत्येक चित्रपटाला तुफान गर्दी हा तिथला ट्रेंड. या रॅलीमध्ये स्वतः पक्षाचा प्रमुख आणि सुपरस्टार विजय येणार, संबोधित करणार हे कळल्यावर त्याच्या चाहत्यांना, कार्यकर्त्यांना धीर कुठला, त्याची एक झलक पाहण्याची संधी मिळणार होती. रॅली सुरू होण्याच्या आधीपासूनच तुफान गर्दी जमायला सुरुवात झाली. रॅलीत विजयचं आगमन झालं ते एका अत्याधुनिक बसमधून. त्या बसवर उभं राहतच त्यानं रॅलीला सुरुवात केली. रॅलीमध्ये बस मध्यभागी रस्त्यावर उभी होती आणि त्यावर उभा होता सर्वांचा सुपरस्टार टीव्हीके पक्षाचा प्रमुख विजय थलपती. त्यानं बोलायला सुरुवात केली आणि काही वेळानंतर चेंगराचेंगरी झाली. काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार विजय बसवर उभा राहून एक गाणं गात होता. अचानक काहींचा आवाज आला, लाठीचार्ज होतोय. हे ऐकताच गोंधळ निर्माण झाला. तर विजय बोलत असतानाच फ्लड लाईट्स बंद झाल्या. अंधारातच एक महिला तिच्या मुलीला शोधू लागली आणि अशात आणखी गोंधळ उडाला. काही कळायच्या आतच लोकांमध्ये चेंगराचेंगरी झाली अशी माहिती एका प्रत्यक्षदर्शीनं दिली आहे. तर NDTVला मिळालेल्या माहितीनुसार प्रत्येक प्रत्यक्षदर्शीकडून वेगवेगळी माहिती येत असल्यानं पोलिसांना या चेंगराचेंगरीच्या कारणांच्या निष्कर्षापर्यंत पोहोचणं कठीण जात होतं. मात्र जेव्हा चेंगराचेंगरी झाली तेव्हा पोलिसांनाही ही गर्दी आवरणं कठीण झालं आणि परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊन तब्बल 39 जणांचा मृत्यू झाला, तर सुमारे 50हून अधिक जण जखमी झाले. अनेक जण बेपत्ताही झाल्याची माहिती मिळतेय. मृतांमध्ये 10 महिलांचा समावेश आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीतीही व्यक्त केली जाते. दरम्यान तामिळनाडू सरकारकडून मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 10 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे, तर जखमींना 1 लाखांची मदत दिली जाणार आहे. विजय थलपतीनंही मृतांच्या कुटुंबियांना 20 लाखांची मदत जाहीर केली आहे. तर या अपघाताबद्दल त्यानं दुःखही व्यक्त केलंय.
तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या अपघाताबद्दल दुःख व्यक्त केलंय. दरम्यान गृह मंत्रालयानं आता करूर अपघाताची दखल घेतली आहे. मंत्रालयानं तामिळनाडू सरकारकडून अपघाताची परिस्थिती आणि घटनास्थळी केलेल्या बचाव आणि मदत प्रयत्नांचा तपशीलवार अहवाल मागवलाय. राज्य सरकारला हा अहवाल लवकरच गृह मंत्रालयाला सादर करावा लागेल. तर राज्य सरकारनं या प्रकरणी निवृत्त न्यायाधीश अरुणा जगदेशन यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन केली आहे. मात्र तामिळनाडूमध्ये घडलेली ही घटना अलीकडच्या काळातली एकमेव नाही. याआधी 4 डिसेंबर 2024 रोजी पुष्पा 2 the rule या सिनेमाच्या प्रीमियरवेळी हैदराबादमधील संध्या थिएटर बाहेर चेंगराचेंगरी झाली. अभिनेता अल्लू अर्जुन अचानक उपस्थित झाला. त्यामुळे अचानक गर्दी उसळली, चेंगराचेंगरी झाली. एका 35 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. तिचा 8 वर्षीय मुलगा गंभीर जखमी झाला. या प्रकरणी अल्लू अर्जुन, त्याचे सुरक्षा कर्मचारी आणि संध्या थिएटर व्यवस्थापनावर गैरव्यवस्थापनाचा गुन्हा दाखल झाला. 4 जून 2025 रोजी बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी मैदानाबाहेर चेंगराचेंगरी झाली. IPLमध्ये RCB संघाच्या विजयानिमित्त रॅली आयोजित करण्यात आली होती. चेंगराचेंगरीत 11 जणांचा मृत्यू झाला, 33 जण जखमी झाले. 3 मे 2025 रोजी गोव्यातील श्री लैराई देवीच्या यात्रेदरम्यान चेंगराचेंगरी झाली. यात 6 जणांचा मृत्यू झाला, 100हून अधिक जखमी झाले. 15 फेब्रुवारी 2025 रोजी नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्म 14 आणि 15 दरम्यान चेंगराचेंगरी झाली. 18 जणांचा मृत्यू झाला तर 15 जण जखमी झाले. बहुतांश प्रवासी प्रयागराज इथं कुंभमेळ्यातील भाविक होते. 29 जानेवारी 2025 रोजी कुंभमेळ्यादरम्यान प्रयागराजच्या संगम परिसरात लाखो यात्रेकरूंची गर्दी उसळली. चेंगराचेंगरीत किमान 30 जणांचा मृत्यू झाला तर 60हून अधिक जण जखमी झाले. दरम्यान करूरमधल्या रॅलीसाठी 10,000 लोकांसाठी परवानगी देण्यात आली होती. मात्र 1,20,000 चौरस फूट परिसरात तब्बल 50,000 लोक जमले. त्यात अभिनेता विजय 6 तास उशिरा पोहोचला. याच दरम्यान एक मुलगी हरवली, तिला शोधण्याचं आवाहन खुद्द विजयनं केलं. त्याचवेळी चेंगराचेंगरी झाली अशी प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. सध्या TVK पक्षाच्या एका पदाधिकाऱ्यावर नियमांचं उल्लंघन केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. तरी या दुर्घटनेनंतर प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. विजय थलपतीला या रॅलीसाठी संमती मिळाली नव्हती. बंदी असतानाही त्यानं रॅली काढलीच कशी? तर प्रशासनानंच दिलेल्या माहितीनुसार संमती दिली होती. मात्र परवानगीपेक्षा अधिक लोक जमल्यानं गर्दी अनियंत्रित झाली. त्यामुळे जर मुळात संमती दिली तर कुणी दिली असाही प्रश्न उपस्थित होतो. जर मोठ्या प्रमाणात गर्दी जमली तर त्यासाठी अधिक कुमक का मागवण्यात आली नाही? पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही गर्दी नियंत्रित का करता आली नाही? प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार खरंच लाठीचार्ज झाला का? लाठीचार्ज करण्याचे आदेश का आणि कुणी दिले? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं कदाचित चौकशीतून तपासातून मिळतीलही. मात्र अशा घटना होऊ नयेत याची जबाबदारी कोण घेणार? राजकीय पक्ष त्यांचं शक्ती प्रदर्शन करण्यासाठी, अभिनेते त्यांचा चाहता वर्ग दाखवण्यासाठी अशी गर्दी जमवत असतील तर त्यावर निर्बंध नकोत का? कारण या गर्दीमुळेच अनेकांचे जीव गेले. त्या जीवांचं काय? त्यांच्या कुटुंबियांचं काय? या घटनानंतर राजकीय पक्ष राजकारण करून मोकळे होतील, मात्र मृतांच्या कुटुंबियांवर हा कायमचा आघात होतो. याची जबाबदारी कुणाची?
Bureau report, NDTV Marathi.